बांदा शहरापासून सात किलोमीटर अंतरावरती विलवडे राजा शिवाजी विद्यालयासमोर दुचाकी जळलेल्या स्थितीत आढळून आली आहे. या दुचाकीच्या बाजूला डाव्या पायातील बूट जळलेल्या स्थितीत दिसून आलाय. त्यामुळे घातपाताचा संशय ग्रामस्थांमधून व्यक्त होतोय. बांदा शहरापासून सात किलोमीटर अंतरावरील विलवडे राजा शिवाजी विद्यालयासमोर एक दुचाकी जळलेल्या स्थितीत आढळल्याने खळबळ उडाली आहे. ही दुचाकी रात्रीच्या सुमारास जाळण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जातोय. संपूर्ण दुचाकी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली दिसून येते. जळीत गाडीची नंबर प्लेटही जळून खाक झालेली आहे. त्यामुळे गाडीचा शोध लागणे कठीण झाले आहे. जळीत दुचाकीच्या बाजूला डाव्या पायातील बूट अर्ध्या जळलेल्या स्थितीत दिसून येतोय.
ही जी घटना घडली आहे, गाडी जाळलेली ती आहे ती विलवडा राजा शिवाजी विद्यालय विलवडे या शाळेच्या समोर घडलेली आहे. त्यामुळे इथे शाळा शाळा असल्यामुळे या प्रकरणाची जी गाडी जाळलेली आहे ती कोणीतरी त्याची लगेच ताबडतोब चौकशी करावी. आणि या गाडीवर नंबर प्लेट आहे पण तो नंबर दिसत नाही आहे. इथे बूट पडलेला आहे, अर्धवट जळलेल्या अवस्थेत आहे. आणि इथे ज्या एकंदरीत इथे थोडीशी जागा मळलेली वाटते, इथे झटपट झाल्यासारखी अशी वाटते. त्यामुळे या प्रकरणाचा ताबडतोब अधि पोलीस आणि अधिकाऱ्यांनी याची कसून चौकशी करावी.
शाळेसमोर आणि भरवस्तीत घडलेल्या या प्रकारामुळे चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत. तसेच हा घातपाताचा प्रकार असावा असाही अंदाज वर्तविला जातोय. कोकण लाईव्हसाठी अजित दळवी, बांदा.